मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या तोंडून सध्या रोज एक वाक्य ऐकायला मिळते, ते म्हणजे दुष्काळ हटणार, नदीजोड प्रकल्प राबवून गोदावरी खोऱ्यातील पाण्याची तूट भरून काढू, असं मंत्री विखे कायम सांगतात. आता ते म्हणतात तसं खरं झालंच तर नगर जिल्ह्याचा दुष्काळ कायमचा हटणार आहे. जी गावे पिढ्यानपिढ्या दुष्काळी म्हणून ओळखली जात होती ती ती पाणीदार होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोककल्याणकारी निर्णय घेतले तर नगर जिल्ह्यात अमूलाग्र बदल होईल. पण हे होईल का? विखे आपल्या मंत्रिपदाला न्याय देतील का? नगर जिल्ह्यातील पाण्याचे पारंपरिक प्रश्न सुटतील का? हा खरा प्रश्न आहे. नेमकं काय होईल व काय व्हायला हवं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. भंडारदारा धरणात अतिरिक्त पाणीसाठा निर्माण करणे व मुळा धरणातील गाळ काढून अतिरिक्त पाणीसाठा निर्माण करणे हे सरकारचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे विखे पाटील कायम सांगतात. आता नगर जिल्ह्यातील ही दोन्ही कामे खरंच झाली तर निम्मा नगर जिल्हा सुजलाम सुफलाम होईल. खरं तर चितळे समितीने काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रात नवे बारा धरण बांधण्याची योजना सरकारला सांगितली होती. परंतु नवीन धरणे बांधणे सोपे काम नाही, त्यासाठी कित्येक हजार कोटींचा खर्च येणार आहे. शिवाय पावसाची अनियमितता बघता या धरणाचा शंभर टक्के उपयोग होईलच हे छाती टोकपणे सांगता येत नाही. त्यामुळे आहे त्या पाणी स्रोतांना पुनरुज्जीवित करण्याचे काम सरकार करणार आहे. त्यातून नगर जिल्ह्याच्या उत्तरेतील भंडारदारा व मुळा या दोन्ही धरणावर काम करण्यात येणार आहे. अकोले तालुक्यातील डोंगराळ भागात प्रवरा नदीवर एकोणीसशे सव्वीस रोजी भंडारदारा धरण बांधण्यात आले. भारतातील सर्वात जुन्या धरणांपैकी ते एक आहे. या धरणातून नगर जिल्ह्यातील सुमारे पंचवीस ते तीस टक्के भाग दुष्काळमुक्त झाला. या धरणात अतिरिक्त पाणीसाठा निर्माण करण्याचा प्रकल्प महायुती सरकार मंत्री विखे पाटलांच्या काळात राबविणार आहे. त्याचा फायदा अकोले, संगमनेर, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर या तालुक्यांना होईल असे सांगितले जाते. दुसरं काम आहे ते मुळा धरणातील गाळ काढण्याचे. मुळा नदीवर राहुरी तालुक्यात हे धरण बांधले आहे. त्यातून नगर शहर व एम I D सीला पाणी पुरवठा होतो. शिवाय इतर पाच सहा तालुक्यालाही या धरणाचा फायदा होतो. या धरणातील गाळ काढला तर त्याची पाणी पातळी वाढून मुळा उजवा व मुळा डावा या दोन्ही कालव्यांना फायदा होईल असे सांगितले जाते. नगर जिल्ह्याचा विचार करता गोदावरी, भीमा, सीना, मुळा व प्रवरा या मुख्य नद्या जिल्ह्यातून वाहतात. त्याशिवाय आढळा, ढोरा, घोडनगी, कुकडी या नद्या जिल्ह्याच्या सीमेवर आहेत. यातील बहुतांश नद्या या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. त्यातल्या त्यात गोदावरी नदी ही नगर जिल्ह्यात सुमारे दीडशे किलोमीटरपर्यंत वाहते. या सगळ्या नद्यांच्या पाण्याचे योग्य नियोजन केले व विखे पाटील म्हणतात तसे नद्या जोड प्रकल्प राबविले तर नगर जिल्ह्याचा दुष्काळ कायमचा मिटेल. मात्र हे काम खरंच होईल का हा खरा प्रश्न आहे. मंत्री विखे पाटील म्हणतात तसा नदीजोड प्रकल्प नगर जिल्ह्यात राबविला तर त्याचा नक्कीच फायदा होईल. हा प्रयोग सगळ्यात अगोदर पारनेर तालुक्यात राबविला गेला होता. त्यावेळचे तत्कालीन जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुजित झावरे यांच्या संकल्पनेतून पारनेर तालुक्यातील कापरी नदीवर पहिला नदीजोड प्रकल्प यशस्वी झाला.
त्यानंतर दुसऱ्या नदीजोड प्रकल्पाचे वासुंदे गावाच्या पठारावर काम करण्यात आले. त्यातून तयार केलेल्या पाझर तलावात त्यावेळी पहिल्याच पावसात पाणी साचले होते. त्यावेळी फक्त पाच लाख रुपये खर्चून हा प्रकल्प राबविण्यात आला होता. पश्चिम दिशेला असणाऱ्या डोंगर उताराचे पाणी मोठा तर खादून पाझर तलावापर्यंत आणले गेले होते. त्याचा मोठा फायदा झाला. चिखली मळा पाझर तलाव त्यावेळी भरला होता. नगर जिल्ह्यात अनेक तालुक्यांवर दुष्काळी तालुके असा शिक्का आहे. त्यामुळे महायुती सरकारने व त्यातल्या त्यात मंत्री विखे पाटलांनी नदीजोड प्रकल्पासह नगर जिल्ह्यातील इतर प्रकल्प राबविले तर नगर जिल्ह्यात नंदनवन फुलेल. विखे पाटील खरंच हे काम करतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.